नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल का आजचा व्हिडिओ काय आहे, कारण आता गौरी गणपती आता सण सगळे चालू झालेले आहेत आणि आपल्याला पटकन अशी साडीवरती छान दिसेल अशी हेअरस्टाईल करायची इच्छा असते आणि मेकअप नाही केला तरी चालतो, पण हेअरस्टाईल फक्त जरी केली ना तरी आपला पूर्ण लुक हा पूर्ण चेंज आणि एकदम मस्त असा दिसतो. आणि आपल्याला सणवार म्हटलं का आंबाडा घालायचा असतो आणि मग आंबाड्यावरती काय हेअरस्टाईल करायची, तर म्हणून साधी सिंपल आणि पटकन होईल अशी मी हेअरस्टाईलचे चार प्रकार या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे बघा मी हेअरस्टाईलचा डम्मी घेतलेला आहे, कारण माझे स्वतःवर के केसांच्या स्वतःवरती दाखवायला काहीच प्रॉब्लेम नव्हता, फक्त माझे केस कटिंग केलेले आहेत आणि स्टेप कट असल्यामुळं मग ते व्यवस्थित मला दाखवता येत नाही, म्हणून मग मी या डमीवरती तुम्हाला मी या सगळ्या हेअरस्टाईल करून दाखवणार आहे. तर बघा पहिल्यांदा पुढेमध्ये भांग करून दोन साईडला दोन पोर्शन काढून घेतले आणि त्याच्यानंतर पाठीमागचे जे केस आहे त्याला आपण छान आंबाडा करून घ्यायचा आहे. तर असं केलं ना का मग एकसारखे केस एका लाईनमध्ये व्यवस्थित आपल्याला हेअरस्टाईल करता येते. म्हणून मग अगोदर पहिल्यांदा सगळे समोरचे केस काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर अगोदर पहिल्यांदा सगळ्यात आधी आंबाडा घालून घ्यायचा. तर बघा इथे आंबाड्यासाठी आपण जे पैशांसाठी रबर लावतो, जो पटकन असा खेचला जातो किंवा तुटतो खूप लांब घेतल्यानंतर ते रबर असतात, तर ते रबर घ्यायचे आणि जरा खालच्या साईडलाच ते बोनी त्याची पोनी बांधून घ्यायची. आणि इथे मी बघा ब्लॅक कलरचा डोनट घेतलेला आहे आणि तो ठेवून यू पिननं त्याला व्यवस्थित सिक्युअर करून घेतलं. त्याच्यानंतर जे मध्ये राहिलेले केस होते त्याचे अर्धा भाग केला आणि मग अर्धा घेऊन तो वरती अर्ध्यापर्यंत पसरवला. आणि आता इथे बघा आपण स्वतःचे स्वतः घालणार आहोत तर थोडीशी मान पूर्ण खाली करायची, म्हणजे केसांना अजिबात आंबाडा घालायला काही प्रॉब्लेम येत नाही, अर्धे अर्धे भाग तसेच्या तसे राहतात. आणि मग त्याच्यावरती परत तसाच दुसरा रबर घ्यायचा आणि तो त्याच्यावरती पॅक करून घ्यायचा. म्हणजे याच्यानं काय होतं, एकदम छान व्यवस्थित केस बसतात आणि आंबाडा पण एकदम छान व्यवस्थित बसतो, अजिबात त्रास होत नाही आणि स्वतःच स्वतःला सुद्धा हे करता येतं. तर मग आता ही राहिलेली केस आहे तिथे तुम्ही वेणी घाला किंवा आहे तशीच त्या पद्धतीनं गुंडाळा, काहीही प्रॉब्लेम नाही. किंवा इथे तुम्ही अजून नवीन नवीन हेअरस्टाईल करून इथे पण आपण छान करू शकतो. पण आपल्याकडं सण आहे आणि आपल्याला खूप घाई आहे आणि आपल्याकडं खूप जास्त वेगळ्या वेगळ्या खूप हेवी हेअरस्टाईल करायला आपल्याला वेळ नाहीये, तर पटकन मग त्या केसांचा गुंडाळा करायचा आणि राहिलेली केस त्याच्या भोवती सगळी फिरवून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर लगेच त्याला यू पिन लावून घ्यायच्या. म्हणजे मग पटकन होतं, आपल्याला पाच मिनिटात रेडी व्हायचं असतं, कारण सण असतो, भरपूर घरामध्ये कामं असतात.
त्यामुळं पटकन राहिलेली केस सगळी गुंडाळून गुंडाळून घ्यायचे आणि त्याला युपिन लावून घ्यायचा. जर केस छोटे असतील तर मग काही प्रॉब्लेमच नाही, पटकन त्याला रबर लावून किंवा गजरा लावून पॅक होऊ शकतं ते. तर ते झाल्यानंतर मग आपण आता ही राहिलेल्या केसांचं जो समोर पुढे आपण केस काढून ठेवले होते तर त्याची आपण हेअरस्टाईल करूया. तर याला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही जर या पद्धतीने आपण हेअरस्टाईल केली तर, आणि पटकन होते. तर आता हे पुढं जे केस काढले होते त्याचे पण मध्ये दोन भाग करायचे आणि जो पाठीमागचा भाग आहे तो अगोदर करून घ्यायचा. तर बघा आता एक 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 मी बट काढून घेतली आणि ते त्याला फक्त एक खाली त्याच्यावरती परत दुसरी या पद्धतीनं फक्त आपल्याला बोटं फिरवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीनं सगळी एकात एक घालून केसांची इथे आपल्याला एकात एक एकत्र करून वेणी घालून घ्यायची आहे. म्हणजे आपण तीन फेऱ्याची वेणी घालतो तर इथे आपल्याला दोनच फेऱ्यांची करायची आहे. फक्त एक हात खाली गेला का दुसरा वरती, परत तो खाली, परत त्याच्यावरती दुसरा, या पद्धतीनं करून आपल्याला सगळे केस असे लावून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर परत बोटाने ते असं सगळं खेचून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण चापून चुपून बसणार नाही, थोडंसं आपल्याला फुगीर पण पाहिजे. तर आतल्या बाजूच्या अगोदर करून घ्यायची, त्याच्यानंतर मग हे बाहेरचे जे केस होते त्याचे पण त्याच पद्धतीनं करायचं. एक बड पूर्ण काढून घ्यायची, त्याच्यानंतर दुसरी काढून घ्यायची आणि ती मग एक हात खाली एक हात वरती असं करत करत आपल्याला इथे वेणी घालायची आहे. तुम्ही इथे समोर पुढे व्यवस्थित बघा मी कशी करते, त्या पद्धतीनं तुम्हाला इथे ही वेणी तयार करून घ्यायची आहे. आणि एकदम सिंपल आहे बघा, याच्यात काहीही अवघड नाहीये, फक्त दोन बोटांमध्ये फक्त ते फोल्ड करायचं आहे. एक दोन वेळा व्यवस्थित तुम्ही बघितलं का पटकन समजून जाईल आणि इतकं सुंदर दिसतं ते. जेव्हा ही वेणी झाल्यानंतर पुढे बोटाने त्याला असं बघा मी इथं करतीये तर तसं खेचून घ्यायचं, म्हणजे थोडंसं तो उंच झाला ना भाग तर ते असं चापून चुपून असं अजिबात दिसत नाही आणि खूप छान दिसतं. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर समोरच्या तेवढ्याच केसांचं तुमच्याकडे जर स्ट्रेटनिंगची वगैरे मशीन असेल तर क्रिम्पिंग करून घ्यायचं, जेणेकरून जर खूप पातळ केस असतील तर मग त्याला थोडासा बाउन्स येईल, थोडेसे जाड असे दिसतील ते आणि खूप छान पटकन हेअरस्टाईल करता येते. कारण जास्त सिल्की केसांना हेअरस्टाईल करायला थोडा प्रॉब्लेम येतो आणि ते जास्त चापून चापून दिसतं म्हणून. तर आता त्या बाजूला जसं केलं सेम तसंच आपल्याला या बाजूला पण करायचं आहे. तर काय झालं इथं मी ही जी डमी घेतली आहे तर ती मी जास्त हेवी घेतलेली नाहीये, म्हणजे एकदम स्वस्त आहे, दोन हजार मध्ये मला मिळाली आहे. कारण जर ह्या हेअरस्टाईल डमी घ्यायच्या म्हटलं तर खूप जास्त प्राइस आहे आणि त्याच्यामुळे मला कुठेतरी टेबलाला तिला अटॅच करावी लागते आणि मग मला हेअरस्टाईल करावी लागते, त्याच्यामुळे बाजूला पण ते सगळं दिसतंय जे की मला नको होतं. पण पर्याय नाही, आपण जास्त आधीच इन्व्हेस्ट करून जर म्हणजे काय उपयोग नाही झाला तर मग काय ते करण्यात आणि एवढं इन्व्हेस्टमेंट करण्यात काही अर्थ नाहीये, म्हणून त्याच्यामुळे ती केसांची ग्रोथ पण तेवढीशी चांगली नाहीये डमीची, जेवढी मला पाहिजे होती, जशी आपली ओरिजिनल केसांची असते तसं नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला इथं दिसते बघा खूप जास्त मध्ये मध्ये गॅप आहे, कारण केस खूप पातळ आहेत त्याच्यामुळं. तर जास्त भारीतली मी मुद्दामच घेतली नाही, म्हटलं परत पडून नको राहायला किंवा काय असं, जेव्हा व्यवस्थित चालेल, तुमचं खूप खूप प्रेम मिळेल ना तुम्हाला, हेअरस्टाईल माझ्या आवडतील तर त्यानंतर मग मी घेईल. तर तुम्हाला जर माझ्या मी केलेले हेअरस्टाईल तुम्हाला जर खरंच आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या हेअरस्टाईल बघायला आवडतील तर त्या सगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल मी तुम्हाला तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल आणि तुम्हाला मी कशी करायची ते नक्कीच सांगेल. तर अशा पद्धतीत आपली ही हेअरस्टाईल झाली करून आणि त्याला छान असा गजरा लावायचा. तुम्ही कसंही छान डेकोरेशन करू शकता, म्हणजे सिंपल गजरा जरी गुंडाळला तरी सुद्धा खूप मस्त वाटते. एकदम छान अशी आपली ही हेअरस्टाईल झालेली आहे बघा, किती मस्त वाटते आणि अजिबात वेळ लागत नाही करायला. दिसायला पण सुंदर, तुम्ही कशावरतीही घालू शकता, नऊवारीवरती घालू शकता, साडीवरती घालू शकता, कारण आंबाडा आपल्याला घालायचा आहे तर मग. आणि पफ करून सुद्धा आपल्याला घालता येऊ शकते, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, कारण सण असला का, म्हणजे मी माझ्यावरून पण सांगते का सण असला का मग खूप कामं असतात. तर आता आपण परत दुसरा एक प्रकार बघूया. तर आता हा पण खूप सिंपल आहे बघा, फक्त आतमध्ये बॅककोम करायचा, कारण मग त्याला जसं मी म्हटलं तसं का थोडासा बाउन्सीपणा येतो. आणि जर तुमच्याकडे हेअर स्प्रे असेल तर तुम्ही तो बॅककोम केल्यानंतर तुम्ही हेअर स्प्रे मारला तर एकदम जसंच्या तसं राहील, जसं तुम्ही शेप घ्याल तो शेप तसाच्या तसा राहतो त्यासाठी. तर हे पण सिंपल आहे बघा. तर असा बॅककोम करायचा, म्हणजे जर पातळ जास्त केस असतील आणि आपल्याला थोडासा भाग फुगीर पाहिजे असतो, कारण मग ते जास्त चापून चुपून असं दिसायला नको. थोडासा उंच असला ना कोणताही पफ तर ते मग अजून खुलून दिसते ती हेअरस्टाईल, म्हणजे त्यात तिचा शेप दिसतो आणि खूप सुंदर अशी दिसते ती आणि एकदम सिंपल आहे बघा. तर या पद्धतीने इथे तुम्ही मी दोन केले, तिथे तुम्ही सिंगल पण घेऊ शकता, इथे तुम्ही तीन याचे तीन भाग करून असं पण घेऊ शकता. तर या बाजूला पण आपण असंच करूया. तर आता तो डमी माझा थोडासा असल्यामुळं थोडा मध्ये मध्ये गॅप दिसतोय, कारण केस ते पातळ आहेत त्याच्यामुळे, नाहीतर जर खूप जाड असे केस असते तर खूप सुंदर असं वाटलं असतं. आणि इथं आणखीन एक गोष्ट बघा, इथे टेलकोम वापरायला हवा होता खरं, मी माझ्याकडे आहे पण मला तो वेळेला सापडलाच नाही आणि मला तस्मय झोपला होता, मला काही तेवढा वेळ घालवायचा नव्हता म्हणून मी शोधत बसली नाही, मी साधा सिंपल कंगवाच घेतला मग. पण जर तुम्हाला टेलकोम घ्यायचा असेल तर पूर्वी चाळीस रुपयाला मिळायचा, आता काहीतरी पन्नास किंवा साठ रुपयेपर्यंत मिळतो. तर मला वाटतं काय तेवढी इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही, कारण मग त्याच्यामुळे काय होतं एकदम सेम भांग पूर्ण कोरीव सगळे गोष्टी अशा एकदम छान येतात, एकसारख्या येतात, इकडं तिकडं अजिबात भांग जात नाही. जी एकसारखी लाईन येते ती टेलकॉमने खूप छान येते, एक एक बट घ्यायला पण खूप सुंदर येतं त्याच्यामुळे, त्यामुळे ते असायला पाहिजे. त्याच्यामुळे हेअरस्टाईल अजून छान उठून दिसते आणि एकदम फिनिशिंग छान असतं त्यामुळं. तर आता बघा ही जी राहिलेली केस आहे तर आपण पाठीमागं आधीच आंबाडा घालून घेतलाय, तर राहिलेली केस तुमचे मोठे असतील तर याला या प्रकारे गुंडाळून घ्या. परत एखाद्या दोन तीन तुम्ही you pin त्याच्यामध्ये खोचा, झालं सिंपल. आणि गजरा लावा, किती सुंदर वाटतंय बघा. कितीसा वेळ लागणार आहे अशा हेअरस्टाईल करायला, एकदम सोप्या सुंदर सोबर खूप सुंदर आहेत बघा. तुम्ही या पद्धतीच्या हेअरस्टाईल जर तुम्ही घातल्या ना तर तुम्हाला कोणीही विचारेल की तू कोणाकडून हेअरस्टाईल घालून घेतलीस, इतकं सुंदर दिसतं ते घातल्यानंतर. कारण मी नेहमी घालते, मला माहिती आहे, मला नेहमी सगळ्यांची अशी कॉम्प्लिमेंट असते का खूप छान हेअरस्टाईल दिसतेय किंवा घातलीयेस आणि एकदम छान परफेक्ट आणि इतकं छान फिटिंगला बसते ना, तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर आता आपण दुसऱ्या प्रकाराकडे वळूया. हा जो की माझा फेवरेट हेअरस्टाईलचा प्रकार आहे, मला खूप आवडते आणि मी खूप वेळा या प्रकारची हेअरस्टाईल घालते मी स्वतः, आणि एकदम सिंपल आहे. मी जसं तुम्हाला दाखवलं होतं मागे आंबाडा घालून ठेवायचा अगोदरच, पुढे केस मोकळे ठेवले होते, त्याचे दोन भाग करायचे, मध्ये भांग पाडायचा. जर तुम्हाला भांग नको असेल तर मग हे जे हे असे रोल रोल करून जे एक एक बट घेतलीये तर ती थोडीशी जवळून घ्यायची आणि थोडीशी जाड घ्यायची. आता इथं माझे पाच पाच झालेत करून, म्हणजे जी वेणी गुंफली ती, तर जे रोल केले ते, तर तुम्हाला जर तीन चार ज्या एका बाजूला जेवढे घेतले असेल तेवढेच दुसऱ्या बाजूला पण तेवढेच घ्यायचे. तर त्या पद्धतीनं फक्त पीळ पीळ मारायचं आहे तिला, बस, बाकी काहीच करायचं नाही. आणि जर तुमच्याकडे पकडायला कोणी असेल तर मग पकडायला लावा, नाही तर मग तुमच्याकडे अशा पिना असतील, ह्या पण हेअरच्याच केसांच्याच पिना आहेत, तर मग महाग पण नाही आहेत जास्त. आणि जर तुमच्याकडे हेही नसेल तर आपण जी पिन ला वापरतो केसांना, बस ती एकच पिन वापरायची आणि बाकीच्या सगळ्या बट आहेत त्या त्याच्यामध्ये खोचून द्यायच्या तात्पुरत्या, कारण प्रत्येक बटला एक एक पिन लावत बसायला मग ते परत काढायला पण त्रास होतो आणि मग ते तेवढ्या जास्त ठेवायला तेवढं चांगलं दिसत नाही. आणि मग ते एक बाजूला जेवढे केलेत तुम्ही पीळ त्याचे, तर त्याला मग सगळ्यांना एकत्र पकडायचं आणि या पद्धतीनं एकदाच पिन अशी लावून घ्यायची. बघा किती सुंदर वाटते. आता इथे पफ पण करून आपल्याला असे पीळ करता आले असते, पण मी म्हटलं तसं आपल्याला घाई असते म्हणून मग मी पटकन होतील या पद्धतीनंच तुम्हाला दाखवते. आणि दोन्ही साईडचे असे पीळ करून घ्यायचे आणि बोटाने थोडंसं उंच करून घ्यायचं, मी जसं मगाशी सांगितलं आधीच्या मध्ये. म्हणजे कोणतीही हेअरस्टाईल असू द्या, जेव्हा तुम्ही कराल ना तर ती बोटाने थोडीशी अशी खेचून घ्यायची. आता इथे मी खेचून घेतली आहे बघा, तर किती सुंदर दिसतंय. म्हणजे त्याला जे जो लुक येतो ना तो अजून छान उठून दिसतो.
आणि झालं सिंपल, एवढंच आहे त्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला तिथे जास्त तुम्ही जर पिना लावल्या आणि तुम्हाला असं वाटलं का बाबा नको खूप जास्त पिना आहे तर त्या दिसू नये, तर मग तुमच्याकडे असा एखादा ब्रॉच असेल काय, तर मग ते तुम्ही एखादं फूल किंवा काय असं जे तुमच्याकडे रेडीमेड असतं तर त्या पद्धतीचं तुम्ही जर त्याच्यावरती लावलं तर पिना पण दिसणार नाहीत. तर या पद्धतीनं ती ही सिंपल अशी छान अशी हेअरस्टाईल आणि मला खूप आवडते, मी तर खूप वेळा करते. आणि जर तुम्हाला मध्ये भांग नसेल आवडत आणि तुमचा पफच असेल तर तुम्ही ही पण ट्राय करू शकता. तर बघा वेगळ्या पद्धतीत पुढे तुम्हाला जेवढे केस पाहिजे तेवढ्या पद्धतीत तुम्ही सगळे केस घ्यायचे आणि याला पण तुम्ही बॅककोम पण करू शकता. आणि जर तुमच्याकडे अशी काहीतरी काहीतरी असेल जे पफसाठी आपण वापरतो एक्सेसरीज, तर तुम्ही ती वापरू शकता. ते जस्ट फक्त ठेवायचं, ते ऑटोमॅटिक त्याला असतं, ते व्यवस्थित बसतं. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं केस असे फुगवून घ्यायचे आणि मग पिना लावून घ्यायच्या. आणि तुम्हाला किती जास्त खाली पाहिजे किंवा एकदम खूप मोठा, कोणाला पफ जास्त भरलेला मोठा लागतो किंवा कोणाला एकदम कमी लागतो, तर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुमच्या चेहऱ्याला जसं सूट होईल त्या पद्धतीनं तुम्हाला इथे पफ करायचा आहे. आणि बघा किती छान असं. आणि आपला आपण कोणाला आपल्याला अजिबात असं कोणाचीही मदत घ्यायची गरज नाही पडणार, इतकं सुंदर आणि सिंपल आहे. आता पफ तर झाला, आता राहिलेले केसांचं त्यांचं काय करायचं, तर आता बघा मी तुम्हाला सांगते. तर आता पफ करून झाला आणि पिना लावताना जर तो अजून खाली बसला तर मग तुमच्याकडे म्हणून म्हटलं टेलकोम असायला पाहिजे. जर टेलकोम असेल तर त्याला एकदम अशी काठी असते मागे एकदम स्टीलची, तर ती अशी घातली ना तर ती खेचून घेतली ना खूप सुंदर असं व्यवस्थित येतं. तर आता मी नेक्स्ट हेअरस्टाईलला मी तुम्हाला टेलकोम नक्की दाखवेल. आणि आता ही राहिलेल्या केसांचं बघा, तर मी माझ्याकडे होत्या त्या मगाशा क्लिप, तर तुम्ही इथे आपला म्हणजे जे केसांना आपण वापरतो ती पिन पण वापरू शकता. तर इथं राहिलेल्या केसांचे मी तीन पीळ करून घेतले बघा, आणि त्या पद्धतीनं इतकं सुंदर दिसतं बरं का, ते पण खूप छान वाटतं. आणि दोन्ही साईडला पण हे करायचं म्हणजे वेगळा लुक काहीतरी छान वाटतो का, काहीतरी हा वेगळी हेअरस्टाईल केली त्या पद्धतीचं असं. तर दोन्ही साईडला मी तर त्या प्रकारेच करून घेतलं आणि मग तो वेगळाच असा लुक वाटतो. आणि जो पफ केलाय ना त्याच्यामध्ये तुम्ही थोडासा हेअर स्प्रे मारून एक एक जी प्लीट काढतो बघा आपण, असं जे आता मध्ये मध्ये खूप ट्रेंडला होतं त्या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. हेअर स्प्रे मारायचा आणि एक एक मधून फक्त बोट फिरवायचं, म्हणजे अजून वेगळी हेअरस्टाईल केल्यासारखं वाटेल त्या पद्धतीनं. आणि सणावाराला तर आपल्याला खूप आवडतं का वेगळ्या वेगळ्या छान छान हेअरस्टाईल घालायला पाहिजे. आता गणपती आल्यात, गौरी आल्यात, तर मग आपल्या सगळ्यांना नटायला सजायला खूप आवडतं, म्हणून मग आपण छान छान हेअरस्टाईल तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता इथे पण बघा माझ्याकडून पण खूप जास्त क्लिप लावल्या गेल्या, कारण मी डबल परत पहिल्यांदा पफचे नंतर हे सगळे रोल करून घेतलेले ते. आता इथे पण बघा मी केस जरा उंच बोटाने करून घेतले. आता माझ्याकडून पण इथे खूप जास्त क्लिप लागल्या, जर तुमच्याकडून पण लागल्या तुमच्याकडून पण जर लागल्या तर मग काय करायचं, फक्त दोन बट घ्यायच्या, एकमेकात पीळ मारायचं जसं इथे दाखवलं, आणि मग परत त्यांना गोल रोल करत जायचं. त्याच्यामुळे काय होतं का त्याचं फूल तयार होतं आणि मग त्याला तुम्ही व्यवस्थित यू पिन त्याला अटॅच केलं तर मग ते जास्त पिना दिसणार पण नाही. बघा किती छान दिसतंय आणि ते दिसायला पण किती सुंदर दिसतंय, रोज असं फुलासारखं तयार झालं तर केसांचा भाग. या पद्धतीने आपल्या सोप्या अशा चार प्रकारच्या हेअरस्टाईल तयार झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण या हेअरस्टाईल नक्की ट्राय करा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.